मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित biggboss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता आणि आपल्या अनोख्या स्टाईलने लाखो प्रेक्षकांना भुरळ घालणारा suraj chavan शनिवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी लग्नबंधनात अडकला. suraj chavan याने चुलत मामाची मुलगी संजना गोफणेसोबत आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. हा लग्न सोहळा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड जेजुरी रोडवरील खळद या ठिकाणी पार पडला. मात्र पत्रिकेत नाव टाकूनही अनेक मान्यवरांनी लग्नाकडे पाठ फिरवल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यामुळे suraj chavanच्या लग्नाला कोण हजर राहिलं आणि कोणी का पाठ फिरवली हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विविध अडचणींचा सामना करत पुणे जिल्ह्यामधील बारामती तालुक्यातील मोढवे गावातील suraj chavan social media star झाला आणि त्याने biggboss मराठीच्या घरात पोहोचून थेट विजेतेपदाला गवसणी घातली. गेल्या काही दिवसांपासून suraj chavanच्या लग्नाची जोरदार चर्चा होती आणि लग्नापूर्वी काही फोटोज व व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे चाहत्यांची उत्सुकताही शिगेला पोहोचली होती. अखेर कडक बंदोबस्त, पन्नासहून अधिक बॉडीगार्ड आणि हजारो चाहत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या सूरजच्या लग्न सोहळ्याने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. मात्र suraj chavanच्या आयुष्यातील महत्त्वाच्या दिवशी अनेक जवळचे व्यक्ती, मान्यवर आणि biggboss मराठीच्या घरातील काही सदस्यांनी पाठ फिरवल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाणला प्रशस्त घर बांधून दिलं आणि त्याचं आलिशान घराचं स्वप्न पूर्ण केलं. याबद्दल सूरजनेही अजित पवारांची भेट घेत आभार मानले आणि त्यांना लग्नाचं निमंत्रणही दिलं होतं. मात्र बीड दौरा आणि कौटुंबिक कार्यक्रमामुळे अजित पवारांना लग्नाला उपस्थित राहता आलं नाही. तसेच कौटुंबिक कार्यक्रमातच व्यस्त असल्यामुळे सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळेही गैरहजर राहिले. biggboss मराठीच्या निमित्ताने प्रसिद्ध अभिनेता व होस्ट रितेश देशमुख आणि suraj chavan यांच्यात एक खास नातं तयार झालं होतं. सूरजचा पहिला वेला चित्रपट झापूक झुपूकचा ट्रेलर लॉन्चही रितेश देशमुख यांनी केला. त्यामुळे सूरजच्या लग्नाला रितेश देशमुख उपस्थित राहणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे रितेश देशमुख लग्नाला उपस्थित नव्हता. तर झापूक झुपूक चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनाही आगामी चित्रपटाच्या शूटिंगमुळे सूरजच्या लग्नाला उपस्थित राहता आलं नाही. biggboss मराठीच्या घरात suraj chavan आणि अंकिता वालावलकर यांच्यात बहीण भावाचं नातं निर्माण झालं होतं. अंकिताने स्वतःच्या घरी सूरजसाठी केळवणाचा बेतही आखला आणि त्याला लग्नाच्या बस्त्याच्या खरेदीसाठी मदतही केली. मात्र सूरजच्या लग्नादरम्यान दुसऱ्या एका लग्नासाठी नागपूरला असल्यामुळे सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकत नसल्याचे अंकिताने यापूर्वीच सांगितले होते. तर biggboss मराठीच्या घरातील जान्हवी किल्लेकर सूरजच्या लग्नात नटून थटून करवली म्हणून मिरवताना दिसली. तसेच जेव्हा सूरजच्या लग्नात हजारो चाहत्यांची गर्दी होताच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मी हात जोडून सांगते की कृपया थोडं सहकार्य करा असं म्हणत जान्हवीने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला.
हा व्हिडिओही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. दरम्यान सूरज चव्हाणच्या व्हायरल लग्नपत्रिकेनुसार प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी व खासदार सुनेत्रा पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह राजकीय व सामाजिक क्षेत्रातील बहुसंख्य मंडळी, तर मनोरंजन विश्वामधून प्रसिद्ध अभिनेता आणि biggboss मराठीच्या पाचव्या पर्वाचा होस्ट रितेश देशमुख, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर, प्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे, प्रसिद्ध गायक अभिजित सावंत, पंढरीनाथ कांबळे आणि biggboss मराठीच्या पाचव्या पर्वातील अनेक कलाकार उपस्थित राहणार असल्याचे नमूद करण्यात आले होते. तसेच बॉलिवूड स्टार अक्षय कुमारच्या नावानेही लक्ष वेधून घेतले होते. मात्र biggboss मराठीच्या पाचव्या पर्वातील जान्हवी किल्लेकर, धनंजय पोवार, इरिना रुडाकोवा, पुरुषोत्तम दादा पाटील यांच्यासह अभिषेक करंगुटकर, सोशल मीडिया स्टार्स अशी काही मोजकीच मंडळी सूरजच्या लग्नाला उपस्थित होती. तर अनेक जण वैयक्तिक कारण व पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र सध्या suraj chavan आणि संजना गोफणे यांच्या लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.